माऊली रामकृष्ण हरी. आज खऱ्या अर्थानं आपल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील वडगाव कांद्री गावामध्ये या खंडेराच्या प्रांगणामध्ये गुरुकृपा हॉटेल साकार झालेलं आहे. गुरुकृपा हॉटेलचे मालक सन्माननीय शशिकांत शेठ भोर आणि हॉटेल कृपाचे मॅनेजर सन्माननीय महादादा काळे यांच्या माध्यमातून हॉटेल कृपा साकार झालेला आहे. आणि तसेच हॉटेलला ज्यांनी भेट दिली असे आमचे महादादा काळे यांची जिवलग सहकारी परमित्र म्हणजे दिलीप साहेब कहाणे आणि इंद्रजित साहेब राजपूत यांच्या ठिकाणी शुभ असं आगमन झालेलं आहे. हॉटेल कृपा त्यांचं स्वागत आणि स्वागत करत आहे. दादा साहेब, तुमची ओळख करून देशाल?
नमस्कार, माझं नाव दिलीप कहाणे. मी EPS 95 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं काम करतो. कमांडर अशोक राऊत यांच्या अंडर आम्ही सर्वत्र जनजागृती या संदर्भात करीत आहे. लोकांना जागृत करून आपली पेन्शन कशी मिळवायची याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी मिटिंग घेण्याकरता आलेलो आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन या संदर्भामध्ये आम्ही माहिती पुरवित आहे. येस.
धन्यवाद साहेब.
नमस्कार, मी इंद्रसिंग राजपूत, EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समिती पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. आमची संघटना जुनी संघटना आहे, 10 ते 12 वर्षापासून कार्यरत आहे. आमचे कमांडर अशोक राऊत साहेब रात्रंदिवस पेन्शनरांसाठी झटत आहेत आणि इथं या गुरुकृपामध्ये आम्ही आज आलो तर या EPS 95च्या कामगारांच्या मिटिंगासाठीच आलेलो आहोत. सगळे पेन्शनर गोळा करून आमची एक मिटिंग झाली इथं, त्या संदर्भात माहिती दिली. आता इथून पुढं आम्हाला जुन्नर आणि मंचर दोन ठिकाणी जायचं आहे, तिथेही आम्हाला मिटिंगा घ्यायच्या आहेत. पेन्शनरांची वाढ कशी होईल हाच आमचा मूळ प्रश्न राहणार आहे आणि मूळ प्रश्न त्यासाठीच चालला आहे. एवढंच सांगून मला गुरुकृपात येऊन खूप समाधान वाटलंय. मिसळ आणि पाणी बघून, महत्त्वाचं म्हणजे पाणी पिऊन पाणी बघून फार चांगलं वाटतंय, कारण आम्ही कुठेही गेलो बॉटल मागतो पाणी, इथे ती गरज पडली नाही आम्हाला. बघितलं आम्ही पाण्याची चव बघितली, पाणी पिऊन बघितलं तर तशी गरज वाटली नाही आम्हाला. फार समाधान वाटतंय. नमस्कार, धन्यवाद.
तुम्ही हॉटेल कृपाला आले, आम्हाला खूप बरं वाटलं. पण हॉटेल कृपाचे मॅनेजर सन्माननीय महादादा काळे यांच्या माध्यमातून तुमचं आज येणं जमलं आणि फिल्टर कूलर पाणी सिस्टीम ज्यांनी केलेली आहे हे महादादा काळे यांनी केलेली आहे. महादादा काळे आणि आमचे वडील यांनी मिळून आम्हाला वेटरिंग कामातून आचार्य काम शिकवण्यात आलं मांजरवाडी गावामध्ये. हे दोन्ही मित्र या ठिकाणी यायचे, मला तिथं पोचवायचे. तिथं मी वेटरिंग काम करता करता आचार्य काम शिकलो. हॉटेल कृपा ज्यांच्यामुळे साकार झालेलं आहे, महादादा काळे, आमचे वडील शशिकांत शेठ भोर यांच्या माध्यमातून ही सिस्टीम झालेली आहे. या दादांनी बिनामूल्य सेवेमध्ये काम केलेलं आहे. हॉटेलमध्ये सिस्टीम कशी राबवायची, फिल्टर पाणी, कूलर पाणी, बिनामूल्य सेवेमध्ये काम केल्यामुळं त्या दादांच्या सिस्टीममुळं आज फिल्टर कूलरचं पाणी आपल्याला अवेलेबल आहे. गरम मिरची वगैरे असेल, CCTV कॅमेरे, इथं सिस्टीम जर दादांच्या माध्यमातून आहे. हा माणूस देव माणूस आहे, अशी माणसं जगात मिळणं नाही. त्या दादांमुळे एवढं सहकार्य झालेलं आहे. दादा, तुम्ही याबद्दल काय बोलशाल?
काय नाही, आता सर्व मित्र या नात्याने मला थोडं सहकार्याची भावना होती की कुठेतरी माझ्या जिवलग मित्राला वरती काढायची एक हे होती, इच्छा होती. त्याप्रमाणे मी थोडीशी सेवा दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा, तर तुम्ही या ठिकाणी आले, आम्हाला तुम्ही काम शिकवलं, आम्ही तिथे गेलो, हे सर्व काही तुमचं श्रेय आहे. असा देव माणूस आहे, या माणसाने कधी एकही रुपया घेतलेला नाही आहे. या गावामध्ये उधारीचं प्रमाणही नाही आहे. सर्व काही रोख व्यवहाराने केलेलं आहे. दादांनी आम्ही पगार दादांचा बाजूला टाकायचे, आमचे वडील दादांचं पुस्तक खोललं होतं, ते त्याचा पगार बाजूला टाकायचे, पण दादांनी एकही रुपयाला हात लावला नाही, त्याच्या पैशालाही हात लावला नाही. पप्पांनी निर्णय घेतला की आपण यांच्या दादांच्या पगारातूनच फिल्टर, कूलर, पाणी, CCTV कॅमेरे वगैरे बसवलेले आहेत. साहेब धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला, तुमची भरपूर कामं आहेत, खूप बरं वाटलं दादा, धन्यवाद. माऊली राम कृष्ण हरी.